प्रभू येशू ख्रिस्ताच्या नावाने प्रेमी सलाम. आमच्या यूट्यूब चॅनल मध्ये स्वागत आहे. नवीन ऐकत व पाहत असाल तर सबस्क्राईब करा. प्रत्येक व्हिडिओ ची लिंक विश्वासी लोकांना, मित्रांना, नातेवाईकांना शेअर करा. प्रभू येशू ख्रिस्ताच्या सेवाकार्यासाठी सबस्क्राईब करून आम्हाला सपोर्ट करा. धन्यवाद. पेत्राचे पहिले पत्र. लेखक. सुरुवातीचे वचन दर्शविते की ख्रिस्ती येशूचा प्रेषित पेत्र लेखक आहे, जो स्वतःला येशू ख्रिस्ताचा प्रेषित म्हणतो. एक पेत्र एक अध्याय एक वचन. ख्रिस्ताच्या दुःखाबद्दल त्याचा वारंवार उल्लेख. दोन अध्याय एकवीस ते चोवीस वचन, तीन अध्याय अठरा वचन, चार अध्याय एक वचन, पाच अध्याय एक वचन हे दाखवून देतो की दुःखी दासाचे रेखाकृती त्याच्या स्मृतीत गहिवरपणे कोरली गेली. त्याने मार्कला त्याचा मुलगा म्हटले. पाच अध्याय तेरा वचन. त्याने नमूद केलेल्या तरुण आणि कुटुंबाबद्दलचे श्रेय परत करणे. प्रेषित बारावा अध्याय बारा वचन. प्रेषित पेत्राने हे पत्र लिहून ठेवलेले हे तथ्य नैसर्गिकरित्या गृहीत धरतात. तारीख आणि लिखित स्थान साधारण इसवी सन साठ चौसष्ट. पाचवा अध्याय तेरा वचन मध्ये लेखक बाबेलमधील मंडळीतून शुभेच्छा पाठवतो. प्राप्तकर्ता. पेत्राने हे पत्र आशिया मायनरच्या उत्तरेकडील भागात पसरलेल्या ख्रिस्ती लोकांच्या एका गटाला लिहिले. त्याने लोकसमुदायातील एका समूहाला लिहिले, ज्यात कदाचित यहुदी व परराष्ट्रीय दोन्ही लोकांचा समावेश होता. हेतू. पेत्राने आपल्या वाचकांना प्रोत्साहित करण्यासाठी असे लिहिले होते की ज्यांचा त्यांच्या विश्वासासाठी छळ होत आहे, तो त्यांना पूर्णपणे आश्वासन देऊ इच्छितो की ख्रिस्तत्व म्हणजे देवाची कृपा आहे आणि म्हणूनच विश्वास सोडू नये. एक पेत्र पाचवा अध्याय बारा वचन मध्ये उल्लेख केल्याप्रमाणे मी तुम्हाला थोडक्यात लिहिले आहे की प्रोत्साहित करून सांगतो की ही देवाची खरी कृपा आहे, त्यामध्ये स्थिर राहा. स्पष्टपणे हा छळ त्याच्या वाचकांदरम्यान व्यापक होता. एक पेत्र उत्तर आशिया मायनरच्या संपूर्ण ख्रिस्ती लोकांच्या छळाला प्रतिबिंबित करते. विषय दुःख सप्रतिसाद देणे. रूपरेषा. एक अभिवादन. एक अध्याय एक आणि दोन वचन. दोन त्याच्या कृपेबद्दल देवाला स्तुती करा. एक अध्याय तीन ते बारा वचन पर्यंत. तीन जीवनातील पवित्रतेबद्दल उपदेश. एक अध्याय तेरा वचन ते पाचवा अध्याय बारा वचन पर्यंत. चार अंतिम अभिवादन. पाचवा अध्याय तेरा आणि चौदा वचन.